नमस्कार, शुभदा विद्यालय यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची सेकंड टर्म एक्झामिनेशनची म्हणजेच द्वितीय सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षाची आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण पन्नास गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला दोन तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. मित्रांनो, आपण नवीन असाल, यासारखे अजून आपल्याला प्रश्नपत्रिका हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. इयत्ता आठवी English second term exam question one, आठ गुणांसाठी एक पॅसेज आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यावर आधारित या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या पद्धतीने सोडवायची आहेत. बघा ते प्रश्न. Complete the words, एक एक शब्द मिसिंग आहे तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. त्यानंतर कंसात सूचना दिली त्या पद्धतीने आपल्याला वाक्यामध्ये बदल करायचा आहे. दुसऱ्यामध्ये जसंच्या तसं वाक्य लिहायचं आहे. Copy the sentence correctly. त्यानंतर तिसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला अल्फाबेटी ऑर्डरप्रमाणे ते दिलेले दोन गट लावायचे आहेत. या ठिकाणी हा आणि हा, हे दोन्ही वाक्य आपल्याला जसेच्या तसे लिहायचे आहेत. यामध्ये आपल्याला वर्ड चेन कंप्लीट करायची. त्यानंतर बी भाग बघा, दोन गुणांसाठी मिनिंगफुल सेंटेन्स आपल्याला याच्यावरून तयार करायचं आहे टू सेट आउटवरून. बघा ते केलेलं आहे. त्यानंतर हे शब्द टाकून वाक्य बनवायचे आहे, बनवून दाखवलं आहे आपल्याला. क्वेश्चन टूमध्ये एक पॅसेज दिलेला आहे आणि त्या पॅसेजवर आधारित या विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायचे. दहा गुणांसाठी हा पॅसेज आहे. बघा सर्व प्रश्नांची उत्तरं. त्यानंतर हा पॅसेज. त्यानंतर कंप्लीट the web, पॅसेजच्या आधारे ही वेब आपल्याला पूर्ण करायची आहे. थ्री लेटर्स लिहायचे आहेत या शब्दावरून.
त्यानंतर पुढचा प्रश्न ॲक्टिव्हिटी बेस ग्रामरवर आधारित ॲड अ क्वेश्चन टॅगचं वाक्य बनवायचं आहे. त्यानंतर डब्ल्यू एच क्वेश्चन तयार करायचं आहे. पर्सनल रिस्पॉन्सवर आधारित उत्तर लिहायचं आहे. ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायची आहेत ते क्वेश्चन नंबर थ्रीमध्ये. रिकाम्या जागी अचूक शब्द टाका. त्यानंतर ही कृती पूर्ण करा. Friendship is is complete. त्यानंतर हा उतारा, त्यावर आधारित आपल्याला कविता दिली, कवितेवर आधारित हे सर्व प्रश्न आपल्याला लिहायचे आहेत. त्यानंतर बी भाग, कविता दिली ट्रूथ आणि त्यावर आधारित ही ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायची. त्यानंतर क्वेश्चन नंबर फोर पॅसेज दिलेला आहे आणि त्यावर आधारित ही ॲक्टिव्हिटी पूर्ण करायची. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीच्या इंग्लिशचा क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.